अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी आमच्या एका आर ओ पडाळकर म्हणून जे आहेत त्यांच्या संदर्भात या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आरोनी जर चुकीचं काम केलेलं असेल तर त्यांची चौकशी सुरू आहे. चौकशीच्या अंती जर त्याच्यामध्ये जर काय सापडलं तर त्यांची डिपार्टमेंटली इन्क्वायरी सुरू करू. डिपार्टमेंटली इन्क्वायरीमध्ये जर काय सापडलं तर त्यांना जी कडक शिक्षा आहे ती पण आपण देऊ. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, थोडं मला पार्श्वभूमी सांगायची आहे की शेवटी अधिकाऱ्यांचं मनोबल देखील खच्चीकरण होणार नाही याची दक्षता देखील आपण सगळ्यांनी मिळून सांघिक घेणं आवश्यक आहे. या संदर्भामध्ये पूर्वीचे सगळे जे आर ओ आहेत, तिथं जे सगळे आर ओ काम करत होते प्रत्येकावर तक्रार झालेली आहे. त्याच्यामध्ये आमचे इंगळे नावाचे आर ओ होते, त्यांच्यावर देखील तक्रार झाली. पारधी नावाचे आर ओ होते, त्यांच्यावर देखील तक्रार झाली. त्याच्या अगोदर जे आर ओ होते त्यांच्यावर देखील तक्रार झाली. आणि पाडाळकरांवर तक्रार होणार हे चौथं प्रकरण आहे. परंतु कुठच्याही अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा काही प्रश्नच येत नाही. पाडळकरांनी जर आरोप म्हणून तिथं काही चुकीचं केलं असेल आणि ते चौकशीमध्ये निष्पन्न झालं तर त्यांची डिपार्टमेंटली इन्क्वायरी केली जाईल आणि डिपार्टमेंटली इन्क्वायरीमध्ये जर काही निष्पन्न झालं तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.